नमस्कार, आपलं नाव सांगा भाऊ.
हो. राहुल बाळासाहेब पिंपरकर, राहणार पाटोदा, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
ओके. आपण या ठिकाणी आपल्या शेतावर मिलीबग होता आणि आपल्या मित्रांनी तुम्हाला रिपोर्टिंग केलं होतं की KTL हे जे औषध आहे बाजारामध्ये आलेलं आहे, हे पूर्ण रेसिड्यू फ्री आहे आणि आपण डेमो देण्याची मला विनंती केली आणि मी या ठिकाणी चार दिवसापूर्वी डेमो दिलेला होता.
हो.
तर चार दिवसापूर्वीची परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीमध्ये काय फरक आहे याचं मला आपल्याकडून विवरण हवं आहे.
चार दिवसापूर्वी मिलीबगचा फार प्रादुर्भाव होता, झाडं पूर्ण ओले झाले. तर मित्रांचं ऐकून के टी एचचा स्प्रे घेतला व थोडं ओलांडे चांगले धुवून घेतले. त्यानंतर पूर्ण ओला मिलीबग जो आहे तो पूर्ण हिरवा रूपांतर, म्हणजे पुरा सुकलेला आणि हिरवा कलरच्या रूपांतरात तो ऍड झाला, डायव्हर्ट झाला.
डायव्हर्ट झाला पूर्ण. याच्यामध्ये जे कीटक होते हे शंभर टक्के तुमचे मेले.
आता मी हो
आता कीटक तुम्हाला याच्यामध्ये कुठं दिसतंय का?
मी झाडाची पूर्ण साल काढून बघतोय, मध्ये सगळे कीटक मेलेले.
ओके. आणि जे आपण जिथं नाही फवारले त्या ठिकाणी आपण जाऊया, ज्या ठिकाणी आपण नाही फवारणी केली, कारण आपण एक कंट्रोल प्लॉट घेतलेला होता, इथे आपण फवारणी केलेली नव्हती, तर इथे आजही ओलावा आहे.
बरोबर. आजही सालीच्या आत तसंच तसंच
हा, हे सालीच्या आतमध्ये कीड तशीच आहे. हे जिवंत कीड जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते शंभर टक्के. आणि हा जो चिकटा आहे हा बघा तपकिरी कलरचा आणि मोठ्या मोठ्या अवस्थेत आहे आणि जिथे आपण फवारणी केली तिथे गोळी झालेली आहे त्याची पूर्ण आणि तो ड्राय होणार आहे पूर्ण.
मोठ्या अवस्थेत.
तर तुम्ही आता तुमच्या मित्रांनी पण बऱ्यापैकी KTLचा वापर केलाय.
आम्ही आता अजून एक प्लॉट ट्राय करणार आहे, तर त्याचे ट्राय घेतल्यानंतर परत त्याची बी आपण याच पद्धतीने रिपोर्टिंग तुम्हाला देऊ.
ओके, रिपोर्टिंग करणार शंभर टक्के रिपोर्टिंग. आणि तुमच्या मित्रांनी सुद्धा बऱ्यापैकी याचा रिस्पॉन्स चांगला दिलेला आहे. तर आपण तुमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय मेसेज द्याल?
माझं शेतकरी बांधवांना एवढाच विनंती आहे का ज्या बी प्लॉटवर मिलीबगचा प्रादुर्भाव आहे त्याने विनंती करून की या प्रोडक्ट वापरून बघा, इतर प्रोडक्टपेक्षा कमी खर्चात आणि चांगला रिझल्ट आजपर्यंत कधी भेटला नाही मला. मी आत्ता पहिल्यांदा हे बघितलंय, मी याचा निश्चित वापर करतो.
तुमच्याकडे किती एकर बाग आहे टोटल?
अकरा एकर बाग.
अकरा एकर बाग. किती वर्षापासून बागायत करता तुम्ही?
मी जवळपास पंधरा वर्षापासून.
पंधरा वर्षापासून बागायत करता. मग मिलीबगसाठी जो आता हा प्रभावी औषध आहे, या यासारख्या औषधाबद्दल तुम्ही अजूनही मी म्हणजे सांगण्याचा मला काय भाग आहे याच्यामध्ये, की असं औषध तुम्हाला यापूर्वी कधी भेटलं होतं?
यापूर्वी मला कधी बी असं औषध भेटलेलं नाही मिलीबगचा. ज्या टायमाला आम्ही पेपर खोलतो त्या टायमाला काळा बुक्का दिसतो, तो पूर्ण मिलीबगचा असतो. पण आजच्या टायमाला आपल्याला असं वाटतं की मिलीबग कंट्रोल झालाय, पण आजपर्यंत एवढे प्रोडक्ट औषध वापरले पण एकाही प्रोडक्टचा मला रिझल्ट नाही आला.
आणि डाग कुठं काय मण्यांना पडले? कारण गच्च झाडं धुतले होते आपण, मणी पण चांगले धुतले होते, गड चांगले धुतले होते,
एकाही मण्यावर डाग नाही, शायनिंग तशी न तशी.
शायनिंग त्याची वाढली. हो, धन्यवाद.